नमस्कार मित्रांनो, आपण बिग बॉसचा कालचा एपिसोड आहे ना, त्यामध्ये RakeshBapat आणि अनुश्री यामध्ये कोण बरोबर आणि कोण चुकीचा आणि रुचिताने आग कशी लावली हे सगळं आपण पाहूया. तर मित्रांनो, आता आपण पाहिलं होतं की अनुश्री ऑलरेडी जाऊन झोपली होती आणि डबल बेड होता तो. तर ओमकार आणि RakeshBapat हे दोघे त्या बेडवर झोपणारे असतात. तर मित्रांनो, आपण फक्त एवढ्या इन्सिडेंटचाच आपण रिव्ह्यू करूया, डिटेल रिव्ह्यू करूया. तर आता राकेश बापटला ताप आलेला आहे आणि त्याची गोळ्या सुद्धा आलेल्या असतात. त्यामुळे तो प्राजक्ताला सांगतो की बाई मला ताप आलाय आणि मला बेड हवंय, पाठ दुखतीये, मला खूप त्रास होतोय, तर तू तिला सांगशील का? तर आता प्राजक्ता जाते आणि ती सांगते की अनुश्री, अनुश्री अगं उठशील का, कारण राकेशला खूप ताप आलाय आणि त्याला इथे झोपायचंय. तर त्याला इथे झोपायचं म्हणजे काय, राकेश ऑलरेडी 3 दिवसापासून तिथेच झोपत होता. तर त्यावर ती म्हणते अगं मला पण खूप डोकं दुखत आहे, माझी पण झोप होत नाहीये, 3 दिवस झालं मी तिथं झोपत होते, मला 4 तास झोप नाही लागली काल, मला अंधारामध्ये झोप नाही लागत, मला तो सिंगल बेड मला नाही आला. तर असं तसं ती खूप बोलले. राकेशने खूप म्हणजे खूप प्रयत्न केलं की तन्वी थ्रू या राधा थ्रू तिला उठवण्याचा. त्याने सांगितलंही होतं की तिला सांगा प्लीज उठायला, पण ती बाई काय ऐकायला तयार नव्हती. अति काय म्हणतात त्याला, ॲरोगन्सचं लेवल जे आहे ना ते क्रॉस केली होती. आता कुणा कुणाला वाटतं की अनुश्रीने खरोखर ती लेवल जी आहे ती क्रॉस केली होती आणि कुणाला वाटतं की नाही ते नॉर्मल नेचर आहे, झोपेतून उठवल्यानंतर ना कुणालाही राग येतो. प्लीज कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर आता राकेशने काय केलं, तिचा एक हात पकडून, ऐकत नव्हती म्हणून एक हात पकडून तो उठवत होता. असं नाही की खेचलं आणि डायरेक्ट बेडच्या खाली टाकलं, असं अजिबात नाही केलं. व्हेरी डिसेंटली आपण पाहिलेलं आहे. तिचा एक हात त्याने पकडला आणि तिला उचलण्याचा प्रयत्न केला आणि बसवलं आणि तिला सांगितलं की मला खूप त्रास होतोय, तू जाऊन तिकडे झोप. तर त्या गोष्टीवर हिचं काय की मी का जाऊ, तू जाऊन तिकडे झोप. तर ऍक्च्युली काय होतं, राकेशला तिकडे जाऊन झोपणं अलाउड नव्हतं. का म्हणजे ते रूल जे कॅप्टन्सीसाठी या पोरीनेच म्हणजे या पोरीच्या कॅप्टन्सीच्या उमेदवारासाठीच 50% राशन गेलं आणि बेड गेले. पण बाईला जरा पण कर्टसी नाही किंवा कदर नाही की माझ्यामुळे बाकीचे लोक सफर करत आहेत आणि स्वतः करून परत नंतर हे इतकं विचित्र बिहेव करायचं म्हणजे हाईट्स. तर आता मुद्दाम अनुश्री उठायला तयार नाही. इव्हन राधा बोलायला गेली तर राधाला पण जोरात किंचळली, प्लीज मला झोपू द्या ना, ब्ला ब्ला ब्ला. तर मित्रांनो, शेवटी सोल्युशन निघालं. रुचिरा बोलली की मी बाहेर झोपते, दीपाली ताई तुम्ही हिच्या जवळ झोपा, राकेश तू तिकडे झोप. तर असं कसं तरी ठरलं. आता एकीकडून बघायला गेलं तर भाऊंच्या धक्क्यामध्ये बाईचा एकदाही नाव काढलं नाही. त्यात ते फिनालेचं जे कारमधलं बसायचं, 5 जणांना घेऊन बसायचं होतं, त्यात तिचं नाव कोणी घेतलं आहे, तो एक तिला दुखणं असेलच कुठे ना कुठे, त्यामुळे बिचारीला राग असेल. हो, पण राग असेल इथपर्यंत मान्य होतं, तुझ्यामुळे एक प्रोमो मिळाला ग, पण त्याच्यानंतर जे दुसऱ्या दिवशी तू आणि रुचिराने केलं ते कितपत योग्य होतं? आमच्या मते तर ते अजिबात योग्य नव्हतं.
दुसऱ्या दिवशी करणची चावी प्राजक्ताच्या कॅप्टन्सीसाठी पावरकी गेली आणि त्यामुळं ही रुचिता जी आहे ती बोंबाबोंब चालू केली, कारण तिला कुठे ना कुठे माझ्याकडून चावी घेतली आणि त्याला उपयोगाला आली नाही याचा आनंद होता, पण ते बोंबाबोंब करूनच तिला दाखवायचं होतं. तर आता राकेशला ताप होता हे आपल्याला माहितीच आहे, तर त्याला कदाचित इरिटेट झाला असेल आणि तो म्हटला, अगं बाई गप्प बस, आता काय मिळणार आहे तेच तेच बोलून, किती बोलतीयस तो. आता राकेश एवढंच बोलला की समबडी स्टॉप हर. या वाक्यावर बाईला इतका राग आला की बाईनं चालू केली तिचा तोंडाचा पट्टा, म्हणायला चालू केली समबडी स्टॉप हर असं म्हणायला लाज कसं वाटत नाही. लाज असं बोलली नाही ती ऍक्च्युली, पण तिचा ओव्हरऑल मुद्दा तोच होता. पोरींना न विचारता हात लावायचं तर कळत नाही, पण दुसऱ्यांना सांगायला येतं की समबडी स्टॉप हर. तर बाकीचे सगळे शॉक होतात, असं काय ही बोलती अचानक म्हणून. तर लगेचच ही एक्सप्लेन करते की अनुश्री जेव्हा झोपली होती ना तेव्हा हात पकडून ओढलं होतं आणि नको म्हणत असताना सुद्धा त्यांनी तिला खेचलं. तर रात्रीच्या बायका कशा झोपतात हे माहीत नाही का असंही ती स्पष्ट बोलली. आणि हे तीन वाक्य जे आहेत ना हे पूर्णपणे कॅरेक्टर असॅसिनेशन केल्यासारखंच आहे. म्हणजे कोणालाही वेड्याला सुद्धा कळेल की हे कुठं ना कुठं राकेशच्या कॅरेक्टरवर तिने क्वेश्चन मार्क केला. तर आता दीपाली बोलते किती तुला असं वाटत नाही का तू अति बोलतीयस? तर आता अनुश्रीने बोलायला चालू केले, दादा तुम्ही टास्कमध्ये मला काहीच केलं नाही, धक्का सुद्धा लागला नाही, कदाचित लागला असता तरी मी समजून घेतले असते की टास्कमध्ये असं सगळं होतं. हीच पोरगी सकाळी राधाला सांगत होती की राकेशनं मला टास्कमध्ये पण धक्का मारला होता म्हणून. म्हणजे किती खोटं बोलायचं हा, इथल्या इथे फिरवा फिरवी. आणि तुम्ही मला झोपलेली असताना मला खेचलं हा, आणि जेव्हा मी बोलले तेव्हा तुम्ही मला सोडलं असंही बोलली. पण नंतर ना राकेश बोलला, अगं तू नको बोलल्यानंतर मी सोडून दिलं तुला आणि मी चुकीच्या पद्धतीने तुला हात लावलाच नाहीये. आणि लगेचच अनुश्री म्हणते, सोडला पण तुम्ही चुकीचं आहे ना मी झोपलेली असताना हात लावणं. तर आता राकेश यावर ऍक्च्युली खरं सांगायचं तर मी बिग बॉस हिंदी पाहिलेलं आहे, ज्या सीझनमध्ये राकेश आला होता OTTच्या सीझनमध्ये. He is a very decent person. त्यानं कधीही कुणाला असं चुकीच्या पद्धतीनं वगैरे तर अजिबात नाही, तो कॅटेगरीमध्ये तो नाहीच आहे तसा. राकेश म्हणतो की अगं मी तुला बहिणीसारखं मानतो. तर अनुश्री म्हणते पण तुम्ही माझ्या मर्जीशिवाय हात लावलात. अरे बापरे, म्हणजे हे किती डेंजर बाई आहे ही. राकेश खरं एक्सप्लेन पूर्णपणे करतो की मला खरंच खूप इनकन्व्हिनियन्स होत होतं, मला खूप त्रास होत होता, पाठ दुखत होती, मला ताप होता, म्हणून मी तुला उठ बोललो. प्राजक्ता आता तिला असंही म्हणते अनुश्रीला, अगं तू भाऊ दादा दादा करतेस ना आणि तो फक्त असा हात पकडला तर तुला एवढं काय प्रॉब्लेम आहे? तर या बाईचं नवीन नाटक, मला भाऊ नाहीये, आता हे मोठे आहेत, मी काय सर म्हणू का? तर राकेश क्लिअरली म्हणतो की मला दादाही म्हणू नको, सर पण म्हणू नको. करेक्ट आहे. असल्या माणसाकडनं काय आपल्याला एक हे घ्यायचं गरजच नाही. पण ऍक्च्युली मी खरं सांगू का, या पूर्ण टास्कमध्ये मला अनुश्री पूर्णपणे चुकीची वाटली. रुचिताने आग लावली, मान्य, हे दोन्ही पोरींनी पूर्णपणे एक नॉर्मल गोष्टीला चुकीचा अर्थ दिला. त्या गोष्टीला ॲलिगेशन्स म्हणू शकतो आपण. ॲलिगेशन्स कुठे ना कुठे त्यांनी लावले आणि नंतर ते पलटतात, पलटत नव्हते, स्वतःच वाक्य त्यांनी कॉन्ट्राडिक्ट करत होते. आता या चार पोरींमध्ये तन्वी म्हणा, रुचिता म्हणा, अनुश्री म्हणा, राधा म्हणा, यामध्ये तन्वी ऍक्च्युली स्ट्रेट फॉरवर्ड आहे. काय आहे ते तोंडावर बोलून ती बाजूला सरकते. पण कालच्या ह्याच्यामध्ये ती खूप छान बोलली. तिने विशालला क्लिअरली बोलली की राकेश जेंटलमॅन आहे, तिने झोपलेलं असताना त्याने तिला हात लावला आणि ती जागी होती, हे खूप चुकीचं जात आहे. त्याच्या करिअर एवढं वर्षाचं ज्यानं त्यानं कमवलेलं आहे ते सगळंच्या सगळं घातल्यासारखं हे हिचे वाक्य जर पब्लिकला पोचतील तर, हे क्लिअरली तन्वीने बोललं. आणि खरं सांगायचं मला तन्वी अजिबात आवडत नाही, पण काल ज्या पद्धतीने ती राकेशची साईड घेत होती मला लिटरली आवडलं. पण मित्रांनो, हे सगळं झालं, हे सगळं असताना राकेश म्हणतो की बाई तुला खरंच असं वाटत असेल की मी चुकीचा हात लावला तर नाहीच आहे, पण तुला असं वाटत असेल तर सॉरी, यापुढे मी तुला हात लावणार नाही आणि तुझ्याशी बोलणार पण नाही, मी तुझ्यापासून लांब राहतो. तर अनुश्रीचा डायलॉग, यापुढं माझ्या मर्जीशिवाय मला हात अजिबात लावायचा नाही आणि कुणालाच लावायचा नाही. तू सांगणारी कोण? आणि रुचिरा, विशालच्या खांद्यावर हात ठेवून कोण बसतं, कोण लव्ह अँगल डिस्कस करतं, तेव्हा सगळं चालतं तुम्हाला. नॉर्मल हात पकडून उठवल्यानंतर तू आणि ही इतकी बोंबाबोंब केलात, ठीक आहे, सगळं जाऊ दे. आता दीपाली जी आहे ती राकेशला ओरडते, बाबा तू चुकीचा हात नाही लावला ना, तू तुझ्यासाठी स्टँड घे. असं बोलल्यानंतर ना हे दोघी पलटल्या, आम्ही कुठे त्यांच्या कॅरेक्टरवर क्वेश्चन मार्क केलाय असं तसं. मूर्ख पोरींनो, तुम्ही कुठे ना कुठे कॅरेक्टरवरच बोललेलं आहेत, ॲलिगेशन आणि मिसबिहेव केलंय हेच तुम्हाला दाखवायचं होतं आणि नंतर ना तुम्ही पलटताय. हा म्हणजे काय लाज वाटली पाहिजे, जे माणसाने 25 वर्ष इंडस्ट्रीमध्ये काम केलेलं आहे आणि त्याचं खरं सांगायचं तर काही कॉन्ट्रोवर्सी नाहीये राकेशची. OTT मध्ये पण तो खरंच खूप साधा माणूस आहे, he is very genuine person असं मला तरी वाटतं. आता तुम्हाला काय वाटतं की रुचिता आणि अनुश्री जे वागले ते बरोबर वागले का? आणि राकेश जे आहे आता म्हणजे डेफिनेटली त्याला त्याचं इमोशन्स जे आहेत ते बाहेर आले आणि he was very hurt yesterday. तर मित्रांनो, तन्वी ॲक्च्युली खूप छान खेळली काल, म्हणजे नॉट खेळली in the sense she took side of Rakesh, कारण तिला कळलं की कोण चुकीचं आहे आणि कोण बरोबर आहे. तर मित्रांनो, ॲटलिस्ट एका ठिकाणी तन्वी चला चांगली दिसली आपल्याला, पण अनुश्री आणि रुचिरा तर माझ्या रुचिरा रुचिता मला नाही माहिती तिचं नाव आणि मला तेवढा इंटरेस्ट पण नाही आहे, नुसती बोंबाबोंब करत असते ती पोरगी. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं या दोघींमुळं म्हणजे हा विषय इतका खेचला गेला का, का साध्या विषयाला त्यांनी चुकीचं वळण लावलं? प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये तुमची प्रतिक्रिया कळवा आणि जर तुम्ही पहिल्यांदाच माझ्या चॅनलवर आला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.